येरमाळा गावातील नरसिंह गणेश मंडळ यांचा अभिनव उपक्रम. या उपक्रमाने गणेशोत्सव साजरा करत असताना प्रामुख्याने विद्यार्थ्यांना एम पी एस सी मार्गदर्शन, लहान मुलांच्या विविध स्पर्धा, महिलांसाठी स्पर्धात्मक होम मिनिस्टर, रक्तदान शिबिर, रुग्णांची डॉक्टरांकडून मोफत आरोग्य तपासणी, केमिस्टकडून मोफत औषधे अशा प्रकारे अभिनव उपक्रम राबवून डीजे मुक्त, प्रदूषण मुक्त गणेश उत्सव अकरा वर्षापासून साजरा केला जात आहे.
आणि उपस्थित सर्व नागरिक, निम्म्याच मंडपात ऊन आलंय, पुढच्या कडाला येईपर्यंत आता मी भाषण करीत राहणार, ते सारखं चित्ता घ्यावं ही नम्र विनंती आहे. खरं तर इतक्या चांगल्या शिबिराचं आयोजन या नरसिंह गणेश मंडळाने आयोजित केलं. आज गणेशोत्सव तर फक्त आपल्या महाराष्ट्रातच नाही, देशात साजरा केला जातो. काही आपली लोक परदेशात गेले, तिथं सुद्धा गणपतीचा उत्सव चालू आहे. कालच माझ्या एका दिल्लीच्या मैत्रिणीचा स्टेटस मध्ये फोटो बघितला मी, ती गणपतीची आरती करायला लागली. म्हणजे सगळ्या देशात, जगात आज गणपतीचा उत्सव साजरा केला जातोय. पण वरती गणपती सुद्धा त्या नरसिंह मंडळाच्या आरोग्य शिबिरानं आज आनंदित झाला असेल की सार्वजनिक गणेश उत्सव कसा केला पाहिजे त्याचं देशाला उदाहरण घालून दिलं ह्या नरसिंह गणेश मंडळानं. म्हणून फक्त नरसिंहच नाही, येरमाळ्यातल्या सर्व गणेश मंडळांचं आरोग्य संघटनेच्या वतीने खरोखर खूप खूप आभार. या डॉक्टर असोसिएशन आणि केमिस्ट आणि ड्रगिस्ट असोसिएशन आणि त्यात डेंटिस्ट असोसिएशन सुद्धा सहभागी झाले. म्हणजे दाताच्या डॉक्टरांची सुद्धा आपल्या इथं एक प्रतिनिधी आहेत. आणि आज सगळ्यांनी मिळून आम्ही ठरवलं की असे तर पेशंट दवाखान्यात येणार, मग शिबिराच्या निमित्तानं तरी बोलवून तपासायचं. पण हे तर परिस्थिती बघून आमचं ती बी इच्छा पूर्ण व्हायची दिसणार. ही सगळी उद्घाटन आले ते आता उठून जाते. कोण येणार आमच्या शिबिरात? तर माझी सर्व उपस्थितांना नम्र विनंती, एक एक तरी इंजेक्शन आमच्याकडून घ्या, तर खरं शिबिर झालं याचं समाधान आम्हाला बी मिळेल. कारण आम्हाला बी कसं होतंय म्हणजे सगळे आजार आणि हे क्षीरसागर साहेब फक्त लोकांनाच येत असणार, डॉक्टर बी टेन्शन मध्ये तो कुठं सासऱ्याकडून भरांचा हुंडा घेतलाय डॉक्टर आहे म्हणून, आणि कुठं आता पेशंट यायचाच पता नाही. कोरे साहेब सुरुवातीला यायचे, माझी बी ओपीडी शंभर शंभर व्हायची, म्हणजे भरपूर गर्दी असेल. नवीन डॉक्टर आला की लोक बघतात ना कसं काय नमुना आहे काय नाही.
मग तेव्हा माझ्याकडे बी भरपूर लोक यायची. आणि कसं गोंधळ झाला बघा, ह्या गर्दीच्या नादात ते तपासायचा स्टेप तो कानात लावायचा, ती घशालाच राहिला, इथंच खाली अडकला, गडबडीत अडकतो ना आम्ही. आधी गाठलेला पेशंट लय बेसावा झाला म्हणून आणला आणि बीडीओ साहेब टेबलवर तपासला. मी तपासलो, आलं ऐकूची नाही याचं काय हृदयाचं, पण मला कुठं ध्यानात आहे की कानात लावण्याऐवजी मी घशात लावलं. दोनदा तपासलं, तीनदा तपासलं, जरा घरच्याकडे बघितलं, सगळी सिरियस झाली माझी नजर बघून. आणलं थोडा उशीर केला राव, गेलं की माणूस. असं ते ऐकून पेशंट उठला आणि बायको म्हणते, आम्ही नाही मेलेलो. बायको म्हणते, अहो डॉक्टर येणार काय मेलो म्हणतो, झोपा गं.
एपीआय क्षीरसागर, उपप्राचार्य सुनील पाटील सर, तहसीलदार शिवानंद बिडवेजी रक्तदान शिबिराचे उद्घाटन करते प्रसंगीचे हे छायाचित्रण आम्ही आपल्यासमोर लोकसेवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दाखवत आहोत. श्रीफळ वाढवून एपीआय साहेबांनी व सर्व मान्यवरांनी या कार्यक्रमाची सुरुवात केली. प्रत्येक कार्यक्रमात हिरिरीने भाग घेणारे सन्माननीय लहू पाटील सर, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, रक्तदान करते प्रसंगीचे हे छायाचित्रण लोकसेवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्यासमोर ठेवत आहोत. या शिबिरामध्ये डॉक्टर्स रुग्णांची तपासणी मोफत करते प्रसंगीचे हे क्षणचित्रण. डॉक्टर मुंडे साहेब अगदी मोफत रुग्णांची तपासणी करते प्रसंगी या शिबिरामधील हे दृश्य आहेत. त्याचबरोबर काही रुग्णांना केमिस्ट मोफत औषधे देत असतानाचे हे क्षणचित्रण. असोसिएशनचे अध्यक्ष आपल्या मनोगतात म्हणाले की,
महाराष्ट्रामध्ये, माझ्या मते महाराष्ट्रामध्ये पहिला आणि येरमाळ्यात सुद्धा पहिली अशी एक आगळी वेगळी सुरुवात होत आहे की जी आपण अं, कुठल्याच मंडळाला वर्गणी न देता आपण सगळ्यांच्या स्वास्थ्याची काळजी करताय.
हा. हो. हा. हो हा. हो.
नेमकं हे आपलं कसं सुचलं?
हे असं सुचलं की जे काय मंडळाला देणगी देते समजा, तर त्याचा थोडा दुरुपयोग व्हायला लागला. मग त्याच्याऐवजी बाबा गोरगरिबासाठी काहीतरी आपल्या डॉक्टर आणि केमिस्ट मंडळातर्फे, असोसिएशन तर्फे एक चांगला उप उपक्रम राबवू, तर गणेश मंडळाने सुचवायचं आणि आम्ही तो अंमलात आणायचा, असं आमच्या दोन्ही असोसिएशनने ठरवलं आणि ते एक फिक्स डेट घेऊन त्या दिवशी हे अंमलात आणलं आम्ही.
तर यावेळी सगळे औषध वगैरे विनामूल्य मिळणार?
सगळे विनामूल्य, डॉक्टर विनामूल्य तपासतील आणि केमिस्ट असोसिएशन विनामूल्य औषधोपचार सगळं फ्रीमध्ये देतील लोकांना.
आपल्या असोसिएशन मार्फत जे आपण सर्व मंडळाला वर्गणी देणं टाळलं, त्याचं नेमकं कारण काय?
नमस्कार, मी जाफरभाई शेख, येरमाळा केमिस्ट असोसिएशनच्या वतीनं ही आम्ही एक कार्यक्रम घेतलेला आहे. याच्या पाठीमागचा उद्देश एकच आहे, डोक्यात घेऊन आम्ही केमिस्ट असोसिएशन अधिक डॉक्टर असोसिएशन यांच्या विद्यमानाने की प्रत्येक वेळी प्रत्येक वर्षी जो होणारा ज्याला आपण म्हणतो देणगी, देणगीमधून अनेकांचे वेगवेगळे विचार होते, त्याच्यामधून मला इतकंच मला तितकंच दिलं पाहिजे हा प्रश्न भेडसावत होता व्यापाऱ्यांना. त्यामध्ये आम्ही केमिस्ट, काही बाहेर गावचे सुद्धा आपले केमिस्ट आहेत, त्यांना सगळ्या अधिक त्रास होत होता. मग या निमित्ताने एक युक्ती माझ्या डोक्यामध्ये आली, ह्या सगळ्यांना घेऊन डॉक्टर असोसिएशन, केमिस्ट असोसिएशन यांचा वरचा जो ताण होता, जो खिशावरचा दाब होता, तो ह्या योज जी प्रथा आहे त्याच्यामधून ताण कमी करून आणि यामधून गोर गरीब बांना यासाठी जो मोफत औषध आणि डॉक्टरांकडून मोफत तपासणी हे कार्यक्रम घेऊन आणि खरी महापुरुषाची जी जयंती केल्याचा आम्हाला आनंद वेगळा होईल या निमित्तानं आम्ही हे केलेलं आहे.
येरमाळा डॉक्टर्स आणि केमिस्ट असोसिएशनच्या या स्तुत्य कार्यक्रम मी सर्वांच्या अगोदर स्वागत करतो. या का कार्यक्रमामध्ये सर्व रोगनिदान शिबिर आणि ब्लड डोनेशन कॅम्प ठेवण्यात आला आहे. तर हे सर्व शुगर बीपीचे जे पेशंट आहेत हे यांची ट्रीटमेंट आणि इन्व्हेस्टिगेशन सुद्धा फ्रीमध्ये ठेवलेले आहे. तर हा अत्यंत स्तुत्य प्रोग्राम शिबिर ठेवलेला आहे. याबद्दल मी येरमाळा असोसिएशन तसेच येरमाळा असोसिएशनचे डॉक्टर तांबारे साहेब आणि जाफरभाई यांचं अभिनंदन करतो. आणि या शिबिरासाठी काही जर काही मेडिसिन म्हणा किंवा स्टाफची जर आवश्यकता असेल तर येरमाळा प्राथमिक आरोग्य केंद्र सदैव त्यांच्यासाठी तत्पर राहील. कोणतेही रेफरल सेवे किंवा आणि इन्व्हेस्टिगेशनसाठी आणि फॉलोअपसाठी सुद्धा येरमाळा प्राथमिक आरोग्य संपर्क साधल्यात ते कायम रुग्णांच्या सेवेसाठी प्रयत्नशील राहील अशी मी ग्वाही देतो. मी डॉक्टर बिरादार, वैद्यकीय अधिकारी, येरमाळा.
अमोल अंगद बारकुल हे येरमाळ्याचे सुपुत्र आहेत. यांनी पुणे येथे एक मेडिसिनची कंपनी उघडलेली आहे आणि त्या मेडिसिनचं या टॉनिकचं नाव आहे मिनवे लिक्विड आहे, विटॅमिन्सचं. आणि यांनी आपल्या या शिबिरासाठी हजारो बाटल्या या शिबिरासाठी त्यांनी पाठवून देऊन सहकार्य केलेले आहे. अमोल हे येरमाळ्याचे रहिवासी आहेत आणि त्याच्यामध्ये पार्टनर आप एक कोकाटे म्हणून आणि तिसरा पार्टनर मी आहे. आमच्या या तिघाची कंपनी आहे आणि त्यांचे वडील हे अंगद टेलर हे आपल्या टेलर मधून मुलाला शिकवून एक मोठा उद्योगपती त्यांनी बनवलेलं आहे.
काय मॅडम?
काही वर्गणीचा त्रास होता आणि ती वर्गणी नाकारून आपण हा उपक्रम हाती घेतला, याबद्दल काय म्हणायचं आपल्याला?
अं, नक्कीच योग्य प्रश्न आहे. आपण प्रत्येक जण अशा सामाजिक बांधिलकीतून की ही जी वर्गणी जमा होती या वर्गणीतून फक्त ढोल ताशे आणि बँड बाजा एवढंच त्याचा वापर केला जातो आणि त्याचा गैरवापर केला जातो असं कुठंतरी लक्षात आलं आणि त्याचा त्रासच लोकांना होता होत होता. पण त्या सामाजिक बांधिलकीतून केमिस्ट आणि ड्रगिस्ट असोसिएशन आणि डॉक्टर्स असोसिएशन आम्ही सगळ्यांनी मिळून की असा काहीतरी उपक्रम समाज उपयोगी करावा की जेणेकरून त्याचा लोकांना फायदा पण होईल आणि हे ह्याच्यातून जे ढोल ताशे म्हणजे ह्याच्यातून जो समाजालाही त्रास होतोय त्याचा कुठंतरी आम्हाला एक चांगला विचार डोक्यात आला आणि ही संकल्पना आम्ही आधी चर्चा केली आणि त्याच्यातून ज्या वेळेस आम्ही या संकल्पनेची मांडणी केली तर अं, सगळ्यांनीच त्याचं कौतुक केलं आणि विशेषतः नरसिंह गणेश मंडळानं आम्हाला सगळ्यात आधी पुढाकार घेऊन हे आमच्या व- जे काही आम्ही मान्य मागणी केली होती त्याला योग्य असा प्रतिसाद देण्याची किंवा आम्हाला एक समाज उपयोगी उपक्रम करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्या मंडळाचा प्रथम आभार व्यक्त करते आणि आमची अशीच सेवा लोकांपर्यंत पोहोचावी आणि खऱ्या परिस्थितीत जे समाज उपयोगी म्हणजे गरीब लोक आहेत, गरजू लोक आहेत, त्यांना या संधीचा योग्य फायदा मिळावा यासाठी हे आम्ही समाज उपयोगी उप- उपक्रम राबवण्यात आलेला आहे.
यावर्षी अजून एक नवीन पायंडा सुरू केलेला आहे. मंडळाच्या वतीनं एक सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबर दरम्यान विद्यार्थ्यांना मोफत स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन हे आयोजित केलेलं आहे आणि याच्यामध्ये येरमाळ्यातील जे शिक्षक आहेत या शिक्षकांचं सर्वांचं योगदान अतिशय छान लाभलेलं आहे आणि मुलं सुद्धा आज आनंदी आहेत. सहज मी आज सकाळी तास घेतला आणि त्यावेळेस विद्यार्थ्यांच्या जे काही वेगवेगळे प्रश्न आहेत ते विचारून पाहिले तर यांच्यामध्ये स्पर्धा परीक्षेला सामोरं जाण्याची चिकाटी निर्माण झालेली आहे आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीनं स्पर्धा परीक्षेला सामोरं जाण्यासाठी आता तयार होतील.
नमस्ते सर.
नमस्कार.
अं, काय नाव आहे सर?
माझं नाव अमोल बारकुल. मी नरसिंह गणेश मंडळ बाजार चौक येरमाळा याचा एक सदस्य आहे आणि गेली अकरा वर्ष आमचं मंडळ विविध सामाजिक उपक्रम राबवत आहे. समाजोपयोगी अशा सर्व साधनांचा उपयोग किंवा उपक्रमाचा अंमलबजावणी आमच्या मंडळाच्या वतीने केली जाते. कुठल्याही प्रकारचं प्रदूषण होणार नाही या संदर्भात आम्ही भरपूर काळजी घेतलेली असते. मंडळातील सर्व सदस्य मनापासून प्रयत्न करून विविध समाजोपयोगी कार्यक्रम आयोजित करण्यामध्ये हातभार लावतात. गेल्या अकरा वर्षापासून डॉल्बी मुक्त अशी अ, जी मिरवणूक असते, तसेच विविध अ, ज्ञानोपयोगी विद्यार्थ्यांना उपयोगी पडतील अशा स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन असेल, स्पर्धा परीक्षा असतील किंवा निबंध स्पर्धा असतील, खेळाच्या स्पर्धा असतील, अशा विविध स्पर्धा या गणेश उत्सवानिमित्त येरमाळ्यामधून नरसिंह गणेश मंडळाच्या माध्यमातून आम्ही घेत असतो.
अ, नेमकं आज हे सर्व रोग आरोग्य निदान शिबिर होण्याच्या मागचं कारण हे कसं सुचलं तुम्हाला?
अ, तसं पाहायचं झालं तर हा अ, जुनीच संकल्पना होती की आरोग्य शिबिर घेणं गरजेचं आहे, परंतु ते बाहेरून प्रायव्हेट घ्यायचं म्हणल्यावरती खर्चिक होतं आणि येरमाळ्यातील जी डॉक्टर आणि केमिस्ट संघटना आहे त्यांनी यावर्षी असा निर्णय घेतला की जयंत्या, पुण्यतिथ्या किंवा जे काही उत्सव साजरे केले जातात याला कुठल्याही प्रकारची वर्गणी न देता समाजाला डायरेक्ट समाजामध्ये उपयोग होईल अशा प्रकारचा उपक्रम राबवण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली. आणि त्यांनी अ, इच्छा व्यक्त केल्या केल्या आम्ही सुचवलं की ठीक आहे की यावर्षी गणेश उत्सवामध्ये आपल्या डॉक्टर आणि केमिस्ट संघटनेच्या माध्यमातून येरमाळ्यामधील ग्रामस्थांचं आरोग्य तपासणी शिबिर आणि उपचार शिबिर हे आपल्या संघटनेच्या माध्यमातून व्हावं आणि त्यांनी लगेच होकार दिला आणि आज ते या ठिकाणी संपन्न होत आहे. डॉक्टर आणि केमिस्ट संघटना येरमाळा यांच्या वतीनं हे आरोग्य शिबिर आणि नरसिंह गणेश मंडळाच्या वतीनं आयोजित केलेलं आहे. तसेच येरमाळ्यामध्ये अ, यावर्षी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची ब्लड बँकची अ, गाडी देखील बोलवलेली आहे आणि त्या ठिकाणी रक्तदान सुद्धा अ, सुरू आहे.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें.